So finally आम्ही चाललो इंडिया वर्सेस इंग्लंडला. सो लेट पण थेट आम्ही स्टेडियममध्ये पोचलो. बापरे, भयानक तामझाम आहे. गाडी कुठे पार्क केली लक्षात ठेवावं लागणार. सो फायनली मी आलोच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. लेट का होईना एंट्री थेट झालीच आमची. हाय, हे आहे ना, इथून तुम्ही एंट्री केलात ना आणि वर आलो की बघा हे वरचा फ्लोअर आहे, इथे सगळी पब्लिक उभी आहे. ह्याच्या खाली गेलात ना की रेंज अजिबातच नाही आहे बरं का. आणि ना इथे खायचे स्टॉल्स आहेत, हे फूड स्टॉल्स आहेत, हे फूड स्टॉल. आणि आतमध्ये सुद्धा काय काय विक्रेते आहेत विकायला. 100 रुपयाला एक समोसा आहे बरं का, 100 रुपीजला. आम्ही दोघांनी एक गोष्ट खायला आणली आहे, ती आम्ही इथे खाणार आणि एन्जॉय करणार. 100 रुपये वसूल करणार बरं का, आणि 100 रुपयाचे पेनी स्टॉक घेणार. सो हे तिकीट घेऊन finally we reach.
The score at the end of the sixth over is England 62 runs for the loss of one wicket. Please welcome the new batsman in, Jos Buttler.
Match संपली आता, सगळेजण एक्झिट घेत आहेत, पटापट सगळे पळत आहेत. ॲक्च्युली ना मॅच शेवटपर्यंत चुरशीची होती म्हणून लोक थांबलेले नाही, तर लास्ट ओव्हरलाच लोक गायब होतात. आजपर्यंत ही गर्दी मी एक्झाम सुटल्यावर एक्झाम सेंटरच्या बाहेर बघितलेली, गेट नंबर 2, गेट नंबर 3, आणि आज चक्क हीच गर्दी मी बघतोय <laughs> स्टेडियमच्या बाहेर निवांत होऊन. वाईट काय वाटतं माहितीये का मला, यांनी आपल्याला गेम शिकवला होता आणि आज यांनाच हरवलं आपण आणि एन्जॉय करत चाललोय. काय राव <laughs> काय म्हणायचं. क्राऊड बघा, फक्त क्राऊड बघा, बाकी काही नको. हे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आहे, इथून हा क्राऊड कसा बाहेर पडतोय बघा, फुल. ओके, VIP गाडी येत आहेत, त्यांना कसं एंट्री मिळते बघा VIP यांना. 2501 MH 12 D. एक्झिटला गर्दी मात्र भयानक आहे. आम्ही गाडी तरी बाहेरच लावली होती, आता वाटतं अजून बाहेर लावायला पाहिजे होती.
नुसती गर्दी, फक्त गर्दी काढायची, बाकी काहीच नाही. लांब लांब पर्यंत रांग आहे.
इकडून जाऊ शकतो आपण.